Geo Marathi, ते धडक ते धडक.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आमास, खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. बस पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
शिवसेना पक्षाचे उपनेते माननीय प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांच्या हस्ते आणि शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय संजय बापू विभूते यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय लखन भैया ठोंबरे यांची शिवसेना ठाकरे गटाच्या युवा सेना सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय राजभैया लोखंडे, शिवसेना तालुका प्रमुख माननीय नितीन नाना कांबळे उर्फ एनडी, शिवसेना विटा शहर प्रमुख माननीय वीरू भैया फाळके, विधानसभा अध्यक्ष माननीय अमित वायदंडे, माननीय सागर सोनवले, माननीय परवेज शिकलगार, माननीय अजय सकटे आणि राज ऑर्गॅनिक अँड फर्म विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Arjun है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल.
सुप्रसिद्ध युवा उद्योजक, दिलदार व्यक्तिमत्व तसेच कल्पतरू उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय विशाल दादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विनायक उर्फ गब्बर पवार, माननीय गणेश पवार, माननीय दत्तात्रय पवार. श्री रेवणसिद्ध देवाचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी मंदिर प्रशासन सज्ज झालंय. शुक्रवार 22 मार्च रोजी श्री रेवणसिद्ध देवाचा प्रकट दिन अर्थात जन्मकाळ संपन्न होणार आहे. श्री रेवणसिद्ध देवाच्या प्रकट दिना दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आलंय. तर यावेळी होणारे युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर यांचे कीर्तन भाविकांचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. त्यामुळे भाविकांनी प्रकट दिना दिवशी आयोजित विविध कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री रेवणसिद्ध मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव यांनी भाविक भक्तांना केलंय.
सध्याच्या काळात नात्यांमधील वाढत्या ताणतणावांमुळे बरेच जण त्रस्त पाहायला मिळत आहेत.
आपण जितकं प्रामाणिकपणे नातं जपतोय तितका न्याय जर समोरची व्यक्ती त्या नात्याला देत नसेल तर एका निर्णायक टप्प्यावर तितकी तटस्थ भूमिका घेणंही गरजेचं आहे. जगद्गुरु तुकोबा सुद्धा ठणकावून देवाला एके ठिकाणी म्हणतात, माझे लेखी देव मेला असो त्याला असेल. माणसं गमवायची भीती बाळगू नका. जाणाऱ्याला निमित्त लागतं, थांबणाऱ्याला इच्छा लागते.
नमस्कार, जय सिद्धराज. सालाबादप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस यावर्षी मिती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी म्हणजे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा होत आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्त व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती आहे. सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता श्री रेवणसिद्धांची पालखी महादेवांच्या भेटीला म्हणजे श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान करते. ते संध्याकाळी परत श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे माघारी येत असते. शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता महाराष्ट्रातील लाखो तरुणांचे प्रेरणास्थान असणारे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण चैतन्य महाराज वाडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. त्याचबरोबर सकाळी 11:30 वाजता श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्यानरसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांचं आशीर्वचन होणार आहे. याही धार्मिक कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. दुपारी 12:01 फुलांचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी 12:30 ते 3 या वेळेमध्ये भजनांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये पांडुरंग वारकरी शिक्षण संस्था धामणीचे विद्यार्थी यांचा हरिपाठाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. असे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमास सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून या धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व श्रींचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.